Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. आम्ही तुम्हाला सांगितलेल्या संदेशांचे विश्वास ठेवून तुम्ही जर पालन केलात तर तुमचे कल्याण हे नक्कीच होणार आहे. तुम्ही आम्हाला तुमचे गुरुपद दिलेले आहे. गुरु हा आपल्या शिष्याला कधीच चुकीचा मार्ग दाखवत नसतो. गुरु हा शिष्याला नेहमी शिष्याच्या भल्याचेच मार्गदर्शन करत असतो. जो प्रामाणिक शिष्य असतो तो त्यांचे गुरु त्यांना जे सांगत आहेत त्यावर डोळे झाकून ते विश्वास ठेवतात आणि त्यांचे पालन देखील करतात. कारण त्या शिष्यांना माहिती असते की आमचे गुरु आमच्या भल्यासाठीच आम्हाला सांगत आहेत. तसेच बाळा, आमच्यावर कधीच तू अविश्वास दाखवू नकोस. काही वेळेस तुम्हाला आमच्या योजना ह्या आवडत नाहीत, काही वेळेस तुमच्या मनाविरुद्ध देखील गोष्टी घडत असतात, पण तुम्हाला सध्याला तुमच्या डोळ्यासमोर जे दिसत आहे तेवढेच तुम्ही पाहत असता. पण आम्ही तुमच्या पूर्ण जीवनाचा विचार करून गोष्टी घडवत असतो. आता सध्याच्या काळात तुम्हाला ते कळणार नाही, पण वेळ आली की तुम्हाला ते सर्व कळेल. कारण खऱ्याला प्रथम खूप त्रासातून जावे लागते, तळपावे लागते, पण पुढे जाऊन त्याला जे मौल्यवान भेटते त्याची त्यांनी कधीच अपेक्षासुद्धा केलेली नसते. एवढे सुंदर आयुष्य आम्ही तुमच्यासाठी योजलेले आहे, तेव्हा तुम्हाला आमच्या योजनेचे महत्त्व आत्ता नाही कळणार.
पण बाळा, सध्या कितीही वाईट परिस्थिती असू दे, तू कधीच धीर सोडू नकोस. अडून राहा तुझ्या खरेपणाशी. स्वतःला नेहमी सकारात्मक विचार देऊन बळ देत राहा आणि तुमचे रक्षण करण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. बाळा, ज्याप्रमाणे पाण्याच्या काठाला उभारून नुसता पाणी पाहत राहून पोहता येत नसते, अगदी त्याचप्रमाणे नुसता काळजी करत बसून
प्रश्न सुटत नसतात.
तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुला आम्ही प्रत्येक गोष्टीत मार्ग दाखवत राहू. तू निश्चिंत राहा. फक्त तू तुझे प्रामाणिक प्रयत्न करत राहा, यश तुला नक्कीच मिळणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहिती आहे की तुम्ही तुमच्या परिवाराच्या, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याबद्दल खूप चिंता करत असता. ही चांगलीच गोष्ट आहे, पण नुसता चिंता काळजी करून काहीही होणार नाही. काळजीबरोबरच प्रयत्न देखील तुम्हाला करावेच लागणार आहेत. तुम्ही जर मेहनत कराल तरच तुमच्या परिवारातील लोक आणि तुम्ही सुखाने आनंदाने राहू शकाल. त्यात तुम्हाला देखील खूप समाधान आणि शांतता मिळेल. काहीही कर्म न करता फक्त विचार करून काहीही होत नसते. वेळ ही निसटून चाललेली आहे आणि गेलेली वेळ ही पुन्हा परत येत नाही. कितीही पश्चाताप केला तरी गेलेली वेळ परत येत नाही. एक एक क्षणांनी तुमचे आयुष्य कमी होत चाललेले आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या, सकारात्मक विचार करा, चांगले कर्म करत राहा. तुमचा जन्म जर एका गरीब घरात झालेला असेल तर यात तुमची काही चूक नाही, पण तुम्ही जर तुमच्या शेवटपर्यंत तसेच गरिबीतच आयुष्य जीवन जगत राहाल तर मात्र यात फक्त आणि फक्त तुमचीच चूक आहे, हे लक्षात ठेवा. नशीब बदलायला, आयुष्यात मोठे बनण्यासाठी फक्त पैसाच असावा लागतो असे नाही. खरे तर काहीतरी मोठे बनण्यासाठी हवी असते ती तुमची जिद्द, चिकाटी, ध्येयाला प्राप्त करण्यासाठीची तुमची मेहनत. या गोष्टींवरच तुम्ही तुमच्या नशिबालाही बदलू शकता. त्यामुळे बाळा, नुसता फक्त विचार करत बसू नकोस. जे ठरवलेले आहेस त्यावर प्रामाणिकपणे मेहनत कर. नुसता योजना आखून काहीच होत नाही, त्या योजनांची अंमलबजावणी ही केलीच पाहिजे.
तेव्हाच तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि बाळा, जो प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याच्याच पाठीशी आम्ही उभे असतो हे लक्षात ठेव. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.